नमस्कार परिक्षार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्नोत्तरीमध्ये One liner सिरीजमध्ये भाग 8 पाहत आहोत. यामध्ये आपल्याला राज्यघटनेतील महत्त्वाचे जे काही प्रश्न असतील कलमांसंबंधित, तर हे लिहिण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. टेलिग्राममध्ये PDF आहे, तिथून PDF घ्या, सरावासाठी उपयोगी पडेल. आणि हा व्हिडिओ शक्यतो म्यूट करून तुम्ही वाचा, म्हणजे तुमचा जास्त सराव होईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कलम 326 नुसार प्रौढ मताधिकाराला मान्यता मिळालेली आहे. 2001 सालची जनगणना ही सध्या लोकसभेची प्रमाण जनगणना आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही 26 एप्रिल 1994ला झाली. कलम 74 नुसार राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल, जे कलम 74 नुसार असते. आदिवासी भागातील मातांसाठी माहेरघर योजना 9 जिल्ह्यात 90 प्राथमिक आरोग्य केंद्रात राबविली जाते. त्यामध्ये 200 रुपये प्रतिदिन भत्ता दिला जातो. महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर बीड जिल्ह्यात आहे. ब्रिटिश लोक रायगड जिल्ह्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत असे. एअर इंडिया 1 राष्ट्रपती, उपराष्ट्रपती व पंतप्रधान यांच्या दौऱ्यासाठी तयार करण्यात आलेले खास विमान आहे, ज्याचं नाव आहे एअर इंडिया 1. अर्थसंकल्प सोप्या भाषेत हे पुस्तक देवेंद्र फडणवीस यांनी लिहिले. प्रकाशन उद्धव ठाकरे यांनी केले. 2021-19 दरम्यान हे पुस्तक आलेलं आहे, अर्थसंकल्प सोप्या भाषेत, ज्याचे लेखक आहेत देवेंद्र फडणवीस. राज्यघटनेतील ज्या 12 अनुसूची आहेत त्या आपण पुढीलप्रमाणे बघूयात. अनुसूची 1 मध्ये राज्य व केंद्रशासित प्रदेश यांची यादी व त्यांचे राज्यक्षेत्र आहे. अनुसूची 2 मध्ये वित्त उपलब्धी व विशेष अधिकार आहेत. अनुसूची 3 मध्ये शपथ किंवा प्रतिज्ञा त्या कशा प्रकारे असायला पाहिजेत, कशा असतात, त्या संबंधित माहिती आहे. अनुसूची 4 मध्ये राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्या राज्यसभेतील जागांसंबंधित आहे. अनुसूची 5 मध्ये अनुसूचित क्षेत्र व अनुसूचित जमातींचे प्रशासन आणि त्यांचे स्थान अनुसूची 5 मध्ये आहे. अनुसूची 6 प्रमाणे आदिवासी क्षेत्रे आणि त्यांचे प्रशासन. अनुसूची 7 प्रमाणे सूची, केंद्र, राज्य व समवर्ती सूची, ज्या 3 सूची आहेत, केंद्र सूची, समवर्ती सूची आणि राज्य सूची, त्या संबंधित सर्व माहिती ही अनुसूची 7 मध्ये आहे. अनुसूची 8 प्रमाणे मान्यताप्राप्त भाषा, ज्या 22 भाषा आहेत मान्यताप्राप्त, त्या संबंधित सर्व माहिती ही अनुसूची 8 मध्ये आहे. अनुसूची 9 मध्ये काही कायदे व विधिनियम विधिग्राह्य असणे त्या संबंधित नियमावली ही अनुसूची 9 मध्ये आहे. अनुसूची 10 मध्ये पक्षांतराच्या कारणावरून अपात्रता ही अनुसूची 10 प्रमाणे असते. अनुसूची 11 प्रमाणे पंचायतीचे अधिकार, प्राधिकरण व जबाबदाऱ्या या अनुसूची 11 मध्ये लिहिलेल्या आहेत. अनुसूची 12 मध्ये नगरपालिकांचे अधिकार आणि प्राधिकार आणि जबाबदारी या संबंधीची सर्व माहिती ही अनुसूची 12 मध्ये दिलेली आहे. तर हे राज्यघटनेमध्ये मुख्य 12 अनुसूची आणि प्रत्येक अनुसूचीमध्ये जे काही त्यांचे जे विषय दिले त्यामध्ये परत कलम पडतात, त्यांचे उपकलम पडतात. अशा प्रकारे राज्यघटना आपली काम करते.
पुढील बघूया. भारतातील 2011 साली ग्रीन GDP समिती ही पार्श्वनाथ गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती. केशवराव जेधे यांनी शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती मेळा सुरू ठेवला होता. 1916 साली राष्ट्रीय काँग्रेसच्या लखनौ अधिवेशनात मुस्लिम लीग व राष्ट्रसभा यांच्यात समझोता घडवून आणला होता. दरम्यान राष्ट्रसभेचे अधिवेशनाचे अध्यक्ष हे बाबू अंबिकाचरण मुजुमदार हे होते. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी क्लेमेंट एटली हे इंग्लंडचे पंतप्रधान होते. त्या दरम्यान भारत मंत्री म्हणून सर पॅथिक लॉरेन्स हे होते. स्त्रियांच्या उद्धारासाठी व उन्नतीकरणासाठी पुण्यात आर्य महिला समाजाची स्थापना करणाऱ्या पंडिता रमाबाई या अनंतशास्त्री डोंगरे यांच्या कन्या होत्या. व आई लक्ष्मीबाई डोंगरे त्यांच्या मातोश्री होत्या. मुंबई विद्यापीठातील पहिले 4 पदवीधर पुढीलप्रमाणे: महादेव गोविंद रानडे, रामचंद्र गोविंद भांडारकर, वामन आबाजी मोडक आणि बाळ गणेश वागळे हे मुंबई विद्यापीठातील पहिले 4 पदवीधर आहेत. लॅसिक शस्त्रक्रिया ही डोळ्यांसंबंधित शस्त्रक्रिया आहे. लॅसिक शस्त्रक्रिया. सरासरी उपग्रह पृथ्वीपासून 36,000 किमी उंचीवर परिक्रमा करतात. मानवी उपदाढांची संख्या ही 8 इतकी आहे. घटनेचा मूल्यवान भाग असे प्रस्तावनेला पंडित ठाकूरदास भार्गव यांनी म्हटले आहे. नाशिक खटला हा नाशिकचा कलेक्टर जॅक्सन खून प्रकरणाशी संबंधित आहे, त्यालाच आपण नाशिक खटला असे म्हणतो. मुजफ्फर अहमद हे नवयुग वर्तमानपत्र चालवत असे. नवयुग, मुजफ्फर अहमद. भारतात जलमनुष्य म्हणून राजेंद्र सिंह यांना ओळखतात. जलमनुष्य. पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलाव पद्धतीला मालगुजरी असे म्हणतात. दक्षिणेतील पूर्ववाहिनी नद्यामुळे जास्त जलविद्युत निर्मिती होते. कोणत्या नद्यामुळे जास्त जलविद्युत निर्मिती होते? तर पूर्ववाहिनी नद्यामुळे, त्यासुद्धा दक्षिणेतील. मूलद्रव्यांची एकूण संख्या ही 119 आहे. ॲनिमिया हा आजार लोहाच्या अभावामुळे होतो. ॲनिमिया आजार लोहाच्या अभावामुळे होतो. लहान मुलांचा मधुमेह हा टाईप 1 असतो. मधुमेहामध्ये 3 टाईप प्रकार असतात, त्यामध्ये टाईप 1 हा मधुमेह लहान मुलांचा असतो, हे लक्षात घ्या. तपांबर हे पृष्ठभागापासून 13 किमीपर्यंत असते. तपस्पती पृष्ठभागापासून 10 किमीच्या वर व 3 किमीपर्यंत असते, म्हणजे 10 किमी तिथून वरी 3 म्हणजे 10 ते 13 दरम्यान तपस्तब्धी असते. स्थितांबर हे 13 किमीच्या वर ते 50 किमीच्या आतमध्ये असते स्थितांबर. आयनांबर हे 80 किमी ते 500 किमीपर्यंत असते. बाह्यांबर हे 500 किमीच्या वर असते, जिथे फक्त हायड्रोजन वायू आढळतो. प्रश्न पाहूया. स्वराज्य पक्षाची स्थापना कायदेमंडळात प्रवेश करून कामकाजात अडथळा आणण्यासाठी झाली होती. कोणत्या पक्षाची स्थापना? तर स्वराज्य पक्षाची स्थापना.
जे स्थापन कोणी केला होता? पंडित जवाहरलाल नेहरू यांचे वडील जे होते मोतीलाल नेहरू, त्यांनी स्थापन केला होता. गोपाळ गणेश आगरकर यांच्यावर अल्बर्ट स्पेन्सर यांचा प्रभाव होता. त्यांनी स्वतःच्या प्रेत दहनार्थ काही रक्कम बाजूला ठेवली होती. घटनांचा क्रम पाहूया. गांधी आयर्विन करार, द्वितीय गोलमेज परिषद, तृतीय गोलमेज परिषद, त्यानंतर जातीय निवाडा झाला आणि त्यानंतर पुणे करार झालेला आहे. तिबेटचे पठार हे जगातील सर्वात मोठे व सर्वात उंच आहे. याचा बराचसा भाग बर्फाच्छादित असतो. लडाख पठार प्राकृतिकदृष्ट्या याचाच एक भाग आहे. मद्यार्क आंबवण्याच्या प्रक्रियेत शेवटचे उत्पादन इथेनॉल कार्बन डायऑक्साईड आहे. मद्यार्क जे आपण आंबवून त्याच्यावर प्रक्रिया करतो त्यावेळेस इथेनॉल कार्बन डायऑक्साईड हे शेवटचे उत्पादन आहे. कार्बोदके, जे शरीरात जे कार्बोदके असतात ते कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून बनलेले असतात. राजा राममोहन रॉय यांना राजा ही पदवी दुसरा अकबर या मुघल बादशाहने दिली होती. 1 डिसेंबर 1931 रोजी रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी 3 घोषणा केल्या होत्या. त्या घोषणा कोणत्या होत्या? 2 मुस्लिम बहुसंख्य प्रांत स्थापन केले जातील, एक सिंध आणि दुसरा वायव्य सरहद. दुसरी घोषणा होती की भारतीय सल्लागार समिती, 3 तज्ज्ञ समिती स्थापन केल्या जातील. तिसरी घोषणा होती भारतीयांमध्ये एकमत न झाल्यास ब्रिटिश सरकारमार्फत स्वतःच जातीय निवाडा जाहीर केला जाईल. माकुर्ती हे शिखर मध्य सह्याद्री पर्वतरांगेत आढळते, तर मेघसानी हे शिखर दंडकारण्यामध्ये आढळते. भारतातील राज्यघटनेत 9वे परिशिष्टमधील पहिल्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आले. हिरव्या कबुतराला ग्रीन एम्पेरियल पिगॉन म्हणतात, तर हिंदीमध्ये यालाच हरियाल म्हणतात. हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. पेशावर खटला जो 1922 मध्ये झाला त्यामध्ये मोहम्मद हसन गुलाम, मेहबूब मोहम्मद आणि अकबर हे यामध्ये सामील होते. तर मिरजचा खटला जो त्याच दरम्यान झाला त्यामध्ये मुझफ्फर अहमद, जोंधळेकर, श्रीपाद अमृत डांगे हे 3 भारतीय व त्यामध्ये 3 इंग्रज होते, ज्यामध्ये किपिन ब्रेन, ब्रेडले आणि ह्यू लेस्टर. पुढचा प्रश्न बघूया. जालियनवाला बाग हत्याकांडात चौकशीमधील हंटर कमिशनमधील भारतीय सदस्य हे चिमनलाल सेटलवाड, पंडित जगत नारायण आणि सरदार सुलतान असे तिघेजण होते. सिम्फोना वनस्पतीपासून क्विनाइन कोयनेल मिळते. क्लोरेकिन या द्रव्यामुळे झाडांची पाने हिरवीगार दिसतात. हिवतापावरील प्रभावी औषध हे प्रायमाक्विन आहे. मानवी आरोग्यासाठी योग्य असणाऱ्या पाण्यामध्ये फ्लोराईडचे प्रमाण 1.5 ppm असावे. कुत्रा चावल्यामुळे रेबीज आणि अलार्क रोग होतात. आजारी बालकांना TCSमध्ये भरती करतात, सॉरी TCCमध्ये भरती करतात. निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन प्लिहा या ठिकाणी होते. प्लिहा हाच शरीराचाच एक भाग आहे आणि काही तांबड्या पेशींचे विघटन हे यकृतामध्ये देखील होते.
सल्फ्युरिक ॲसिड आणि जस्त यांच्या क्रियेने हायड्रोजन हा वायू तयार होतो. सल्फ्युरिक ॲसिड आणि जस्त यांच्या क्रियेने हायड्रोजन हा वायू तयार होतो. कोलकाता बंदराला नुकतीच 150 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे नाव बंदराला देण्यात आले आहे. राष्ट्रीय कर्करोग नियंत्रण कार्यक्रम 1975ला सुरू झाला. आयोडीन नियंत्रण कार्यक्रम 1962चा आहे. मानवाला दररोज 100 ते 150 मायक्रोग्रॅम आयोडीनची आवश्यकता असते. तंबाखू नियंत्रण कार्यक्रम हा 2007 ते 8 दरम्यानचा आहे. 2003मध्ये कॉट्रा तंबाखू व अन्य धूम्रपान उत्पादन कायदा लागू करण्यात आलेला आहे 2003ला, ज्याला COTRA हा कायदा देखील म्हणतात, कॉट्रा. 1977ला देवी रोगमुक्त भारत झाला. HIV नियंत्रण कार्यक्रम हा 1992चा आहे. 1986ला पहिला रुग्ण आढळला. त्यानंतर 1992ला HIV नियंत्रण कार्यक्रम स्थापन करण्यात आलेला आहे आणि जो अजूनही चालू आहे. 1998ला NARI म्हणजेच नारीची स्थापना पुणे जिल्ह्यामध्ये भोसरी या ठिकाणी झाली आणि MSACSची स्थापना दिल्ली या ठिकाणी झालेली आहे. NSP 2017ला 24 मिशन कार्यक्रम सुरू झालेला आहे. पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम हा 1995चा आहे, जो दो बूंद जिंदगी की म्हणून देखील चालू होता. दिवंगत मनोहर पर्रिकर यांचं नाव संरक्षण अभ्यास व विश्लेषण संस्था यांना देण्यात आलेले आहे. भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प जामनगर, गुजरात येथे आहे. अमेरिकेने नासाची स्थापना 1958ला केलेली आहे. इंथ्रेसाइट्स हा जगातील सर्वोत्कृष्ट प्रकारचा कोळसा आहे, इंथ्रेसाइट्स. आणि पीट हा कोळसा सर्वात निकृष्ट दर्जाचा आहे, म्हणजे जे कोळशाचे स्तर आहेत त्यामध्ये सर्वात खालचा स्तर हा पीट आहे आणि सर्वात वरचा हा इंथ्रेसाइट्स.
इंदोर हे देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलं आहे आणि दोन्ही वेळा इंदोर शहराने बाजी मारलेली आहे. घटना समिती निवडणूकमध्ये मुस्लिम लीगला 73 जागा मिळाल्या होत्या. चंद्रमुखी हा आजार प्रथिनांशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील तापी नदी ही खचदरीतून वाहते. हा प्रश्न ग्रुप बीला देखील आलेला आहे, खचदरीतून नदी वाहणारी कोणती म्हणून, तर महाराष्ट्रातील तापी नदी ही खचदरीतून वाहते. मानवी शरीरात प्रथिने तयार करण्यासाठी 20 ॲमिनो ॲसिडची गरज असते. मानवी शरीरात प्रथिने तयार करण्यासाठी 20 ॲमिनो ॲसिडची गरज असते. मानवी रक्ताचा pH हा 7.35 आहे. तर मित्रांनो, हा होता भाग 8. यामध्ये काही आपण महत्त्वाचे प्रश्न बघितले. याची PDF टेलिग्राममध्ये टाकलेली आहे, टेलिग्राममधून घ्या. टेलिग्रामचा युजर ID आहे mpscshorts. Video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व पेपर सोडवण्यासाठी वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.